हाय फ्रेंड्स, आज आपण झटपट होणारा व्हेज पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तांदूळ आहेत. तर आता मी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. हे आपण दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. ह्यातलं पाणी काढून आपण भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आता आपण वाटण बनवून घेऊया. तर वाटण बनवण्यासाठी या इथे मी एक 5 लवंग घेतलेले आहेत, 2 वेलची घेतलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा, 5-6 लसणाच्या कळ्या, 1 इंच आलं, 1 मिरची, थोडीशी कोथिंबीर, थोडा पुदिना. याने आपला पुलाव खूप छान असा हिरवागार होतो. तर हे सर्व आता आपण वाटून घ्यायचं आहे. तर माझं इथे जिरं घालायचं राहिलं होतं, तर मी इथं आता जिरं ॲड करत आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे पुन्हा एकदा वाटून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे पुलाव करण्यासाठी एका टोपामध्ये तूप घेतलेलं आहे. तर इथे मी साधारण 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता, पण तुपाचा स्वाद थोडा छान असा वेगळाच येतो. तर आता मी ह्यामध्ये काळी मिरी ॲड केलेली आहे. यानंतर मी इथे दालचिनी ॲड करत आहे, वेलची, यानंतर मी इथे जिरं ॲड केलेलं आहे. हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. लवंग देखील ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये थोडेसे काजू ॲड करत आहे. एक साधारण 10 ते 12 काजूचे तुकडे मी इथे घेतलेले आहेत. हे सर्व आपण आता तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. खूप जास्त आपण करपवायचं नाही आहे. यानंतर मी इथे कांदा ॲड केलेला आहे. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो देखील आपण या तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा असा थोडासा ट्रान्सपरंट व्हायला लागला की आपण यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. इथे मी टोमॅटोचे असे चौकोनी असे तुकडे करून घेतलेले आहेत. टोमॅटो अगदी असे नरम होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत.
4-5 मिनटं टोमॅटो फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये आपण भाज्या ॲड करणार आहोत. मी यामध्ये गाजर, फ्लावर, वाटाणे आणि बटाटा ॲड केलेला आहे. तुमच्याकडे ज्या देखील भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता या सर्व भाज्या देखील आपण या तुपामध्ये छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. 4-5 मिनटं भाज्या छान फ्राय केल्यानंतर आपण यामध्ये वाटण ॲड करून घेणार आहोत. तर इथे मी जे मगाशी वाटण केलं होतं ते आपण इथे ॲड करूया. आता हे वाटण आपण सर्व भाज्यांना कोट करून घेणार आहोत. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर जेवढे तांदूळ असतील त्याच्या 2.5 पट पाणी आपण ॲड केलेलं आहे. आता भाज्या थोड्याफार शिजलेल्या आहेत. यानंतर आपण आपले तांदूळ जे आपण भिजवले होते ते ॲड केलेले आहेत. भाज्या साधारण 50% शिजल्यानंतर आपण ह्यामध्ये तांदूळ ॲड केलेले आहेत आणि हे सर्व आपण हे छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मी इथे मीठ ॲड करत आहे. इथे मी 1 चमचा मीठ अंदाजे ॲड केलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वरखाली करू शकता. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता एक साधारण 20-25 मिनिटानंतर आपण पाहू शकतो आपला पुलाव भात खूप छान असा शिजलेला आहे. आता याला एक 10 मिनिटं आपण झाकून मुरण्यासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून ह्याच्यात राहिलेलं जे पाणी आहे ते देखील शोषून घेतलं जाईल. तर इथे आपला हा पुलाव भात यानंतर रेडी आहे. तुम्ही हा Veg Pulav मसाला पापड किंवा कुरकुरीत कांदे भजीबरोबर सर्व करू शकता किंवा अगदी नुसताच लोणच्याबरोबर देखील खाल्ला तरी खूप छान लागतो. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जर तुम्ही प्रथमच माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला सर्वात आधी माझे व्हिडिओज पाहता येतील. Thank you for watching.